रामकृष्ण हरी. बघा, आपण दररोज देवपूजा करताना देवांना आंघोळ घालत असतो, पण देवपूजा करताना देवपूजेचे काही नियम असतात, ते पाळावेच लागतात. आता हे नियम कोणते? अगदी ते छोटे छोटे आहेत. आपण हे नियम पाळले तरच ते आपल्याला देवपूजेचे पूर्णपणे फलश्रुती मिळतेच. सर्वजण आपल्याला घरामध्ये दररोज देवपूजा प्रत्येक घरोघरी करत असलेले पाहायला मिळते, ऐकायला मिळते. भले ते तुटकी फुटकी का असेना, परंतु प्रत्येक घरात ही देवपूजा केलेलीच असते. पण आपण असे कधी कधी म्हणतो की अशी देवपूजा केल्यापेक्षा ती राहून गेलेलीच बरी. खरे सांगायचे तर बघा, आपण जी देवपूजा करतो, पण जर गुरुमाऊलींनी ही सांगितलेली नियमावलीनुसार जर आपण सकारात्मक भावनेने जी देवपूजा करतो त्याचप्रमाणे आपण त्याचं जर पालन केलं तर त्या गोष्टीचं फलश्रुती आपल्याला कशी मिळते हेही समजेल. तुम्ही जर या गोष्टी लक्षात ठेवून जर नियमावली धरून देवपूजा करत असाल तर या पूजेचे फळ तुम्हाला मिळेलच. दररोज देवपूजा सेवा करूनही काही म्हणतात आम्ही ही पूजा करून तरी सुद्धा आम्हाला याचं फळ मिळत नाही आणि त्यांच्या घराला काही जे दोष लागले ते कमी पण होत नाही, उलट वाढतच जातात. तर याचं कारण काय असेल? आम्हाला नेमकं काय प्रॉब्लेम आहे हे तुम्ही सांगू शकाल का? आमच्याकडून काय चुकतंय? आम्ही तर देवपूजा मनापासून करतोय, असं करतोय, तसं करतोय, परंतु आमच्या घरात निगेटिव्हिटी सतत राहत असते. सतत द्वेष, कलह, वादविवाद, कर्कशा, व्यसनाधीनता, बरेचसेच कमेंटद्वारे प्रश्न यायला लागले. तर ह्याचं उत्तर मी आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण सांगणार आहे. तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी पूनम चव्हाण आपल्या स्वामींच्या फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करत आहे. तर आजचा आपला व्हिडिओ सुरुवातीलाच कळाला असेल की देवपूजेचे नियमावली काय आहेत, कशा पद्धतीने आहेत आणि कशा स्वरूपात त्याची फलश्रुती मिळून जाते. तर बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण दररोज देवपूजा करताना सर्वात आधी दीप प्रज्वलित करायचा. नेमका आपण काय करतो, पूर्ण देवपूजा झाल्यानंतर देवाला दिवा लावतो आणि हिथंच पहिली चूक करतो आणि हिथंच पहिला दोष ओढवून घेतो. असे न करता आपण अग्नीच्या साक्षीने देवपूजा केली पाहिजे. त्याबरोबर धूप लावला पाहिजे. धूप लावण्याचा हेतू काय असतो? सकारात्मक ऊर्जा धारण करते त्या ठिकाणचं वातावरण आणि परमेश्वरी म्हणजेच लक्ष्मी माता आगमन होते, त्याचे फळ तुम्हाला दान दुपटीने मिळते. म्हणून आपण देवपूजा करायच्या आधी धूप आणि दीप लावायचा असतो. देवपूजा नेहमी अग्नीच्या साक्षीनेच करावी. अग्निमाता आपल्याला आशीर्वाद देते.
त्यानुसार जर आपण हे केले म्हणजे दोन गोष्टी अगोदर केली तर आपल्याला देवपूजेचे फळ मिळून जाते. तर बघा, काही ठिकाणी देवपूजा लहान मुले करतात, कारण आई वडील नोकरीला जाण्यामुळे त्यांना वेळ मिळत नाही. तर त्या मुलांना त्याचे नियम माहीत असतात का? हे जर तुम्हाला कळाले तर किती दोष लागतील बघा. आणि काही ठिकाणी आजी आजोबा सासू सासरे हे देवपूजा करत असतात, परंतु ते देवपूजा करताना कुठलं नियमावली न बाळगता करायची म्हणून करतात. जसे की बसताना बसायला आसनही घेत नाहीत, देवपूजेला बसायचे म्हणून बसायचे, देवपूजा करायची म्हणून करायची, देव एकत्र भांड्यात घ्यायचं, वरनं पाणी ओतायचं आणि देव आहे तसे मांडायचे. ह्याचे तर सात प्रकारचे दोष आपल्या घरात लागतात, कारण देव एकत्र कधीही आंघोळ घालायची नसते. तुम्ही सगळी घरातली फॅमिली जर दहा मेंबर असाल तर एकाच ठिकाणी आंघोळ करता का? कॉमन आहे, विचार करा. तर तुम्ही देवाला कसे घालू शकता एकत्र आंघोळ? तर हा दोष तुम्हाला सात प्रकारचा लागतो. म्हणजेच काय, तुम्ही देवपूजा करूनही तुम्हाला कुठलीही फलश्रुती मिळत नाही. तुमच्या लक्षात आले असेल तुम्ही देवपूजा करून तुमचे गुणदोष कशा स्वरूपात तुम्हाला लागतात. तर तुम्ही लहान मुलांना, आजी आजोबांना, सासू सासऱ्यांना न सांगता जर स्वतःच जर असा वेळ काढून स्वतः जर देवपूजा परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आदेशानुसार जर करत राहिला तर तुम्हाला ह्याची फलश्रुती नक्कीच मिळून जाईल. देवांना आंघोळ कशी घालायची सांगते तुम्हाला. डाव्या हातात पाणी घ्यायचा, उजव्या हातात देव घ्यायचं. देव कधीही डाव्या हातात घ्यायचं नाही, देव नेहमी उजव्या हातात घ्यायचं आणि डाव्या हाताने पाणी घालून देवांना आंघोळ घालायची आणि मग स्वच्छ पुसून देवांना गंध लावायचा आणि मग देव व्यवस्थित विधीनुसार मांडणी करायची. प्रत्येक देवांना आपण हळदी कुंकू लावू शकत नाही, हा आठवा दोष आहे. ज्या ज्या देवी असतात त्यांनाच हळदी कुंकू, बाकी सर्व देवांना फक्त गंध लावायचा आणि स्वामी महाराजांना गंध त्यांचा आवडता अष्टगंध लावायचा. ह्या प्रकारे जर तुम्ही पूजा केली तर ह्याच्याही फलश्रुती तुम्हाला मिळून जाईल. तर आता देवपूजा झाली, देवांना अष्टगंधाचं पण झालं. तुम्हाला सांगते कुठल्या हातात देव घ्यायचं, कशा स्वरूपात त्यांना आंघोळ घालायची हेही तुम्हाला सांगितलं. जर तुम्ही डाव्या हातात देव घेतलं, उजव्या हाताने आंघोळ घातली तर तुमच्या आणि तुम्ही स्वतःच ते निगेटिव्हिटी काही दोष ओढून घेताय, त्यामुळे तुम्ही ही चूक करायचीच नाही. बऱ्याच ठिकाणी देव आंघोळ घातलेले पाणी तुळशीला घातले जाते. ही नववी चूक म्हणजे नववा दोष. तुळशीसारखं पवित्र कुठेच नाही वृंदावन. तुळशी म्हणजे साक्षात लक्ष्मी मातेचे रूप असते. तर तुळशीला आपण हे पाणी घालायचं का? बिलकुल नाही. मग हे पाणी रस्त्यावर ओतायचं का? बिलकुल नाही.
तुळशीला स्वच्छ पाणी घालायचे. हे पाणी आपण एखाद्या फुलांना, झाडांना घालायचे. तर काही जण म्हणताल आम्ही बिल्डिंगमध्ये राहतो, कुठून झाड आणायचं, आम्ही ड्रेज ड्रेनेजमध्ये ओतू शकतोय का? ते तर बिलकुल नाही. बिल्डिंगच्या खाली कुठेतरी एखादं झाड नक्कीच असते, अशा ठिकाणीच हे पाणी ओता. कारण दोष तुम्ही रोज ओढून घेताय, कशा ना कशा स्वरूपात बघा, कुठली कुठली चूक, म्हणजे प्रत्येक देवपूजा तर तुम्ही करतच आहात, पण ह्यातली एक ना एक तरी चूक तुमच्या हातून घडते, त्यामुळे तुम्हाला त्या देवपूजेचे पुण्य मिळत नाही. तर तुम्ही ते पाणी झाडांना वता, कुठे इकडे तिकडे वतू नका आणि तुळशी मातेला स्वच्छ पाणी वतूनच तिची पूजा करा. तुमच्या आता लक्षात आले असेल तुमच्या चुका कुठं नेमक्या होतात, कशा प्रकारे होतात. तर बघा, प्रत्येक ठिकाणी अशाच प्रकारे जर पूजा करत राहिलो तर तुम्हाला परमपूज्य गुरु माऊली स्वामी समर्थांचा आशीर्वाद मिळूनच जाईल. तुमच्या घरातील निगेटिव्हिटी गोष्ट होत असेल ती पॉझिटिव्हिटीमध्ये धारण करेल आणि बरेच अनुभव तुम्हाला टप्प्याटप्प्याने मिळून जातात. आणि अनुभव जर मिळाले तर लक्षात यायचं की तुमच्या हातून जी काही चुका होत होत्या त्यात पूर्णपणे बदल घडत आहेत. देवांना आंघोळ कसे घालायचे, कारण पावित्र्याचं ठिकाण असतं ते राखलं गेलं पाहिजे. पूजेची मांडणी व्यवस्थित केली पाहिजे. पूजा करताना आपणही आपले मन चित्त थारावर ठेवले पाहिजे. सगळ्याच गोष्टी जर व्यवस्थित असेल तरच देवपूजा करा, नाही तर नाही केली काही हरकत नाही. कारण तुम्ही असे पण दोष ओढून घेताय, तसे पण दोष ओढून घेताय. विना देवपूजा करता जर कुठलेही दोष ओढून न घेता त्या मार्गातच पडू नका. जर तुम्हाला मनापासून हा मार्ग पत्करायचा असेल तर तुम्हाला सगळ्या गोष्टी नियमावली करूनच करायला लागेल. तर बघा, हे सगळ्या गोष्टी जर तुम्ही पाळत असाल तर तुम्ही देवपूजा करा. देवपूजेचे अत्यंत अनन्य साधारण महत्व आहे. प्रत्येक घरात देवपूजा केलीच पाहिजे. ज्या घरात देव घर देव व्यवस्थित असतील तर त्या घरातील लोक व्यवस्थित राहतात आणि व्यवस्थितच होतात. जिथे देवांनाच जागा नसेल, देवांनाच व्यवस्थित विधी नसेल तर त्या प्रत्येक घरातील माणसांचा सुद्धा बाजार तशाच स्वरूपात होतो. आणि हा कलियुगातील दोष आहे, कुठलाही थुतला नाही. तुम्ही लक्षात घ्या, तुमच्या घरात काही काही प्रकार होत असतील तर आता सगळ्यात महत्त्वाचा भाग काय आला, तुम्ही जी देवांना पाणी घालायला, आंघोळ घालायला पाणी घेता ते तुम्ही स्वतः आंघोळ करून घेता की उठल्या उठल्या पारुसं भरून घेता, हेही तुम्ही लक्षात ठेवा. जर तुम्ही पारुसे घेत असाल तर हा तुमचा दहावा दोष आहे आणि तो दोष खूपच प्रत्येक दोषाप्रमाणेच लागू राहतो. नकारात्मक भावना सगळ्या गोष्टीतच येतात. सदैव घरातली माणसं कंटाळवाणीच असतात, आळशी असतात, ह्या स्वरूपात आपल्याला दोष लागतात. मग काय करायचं, आपण आंघोळ घरातली कुठली ना कुठली व्यक्ती सगळ्यात अगोदर उठून आंघोळ करत असेल तर तिला देवाचं एक भांडं करायचं आणि त्या भांड्यात पाणी भरून ठेवायचं. काही ठिकाणी पाणी तीन तीन चार चार दिवस येत नाही. ह्या लोकांनी काय करायचं, एक हंडा भरून ठेवायचा, त्या हंड्यात गंगाजल ओतायचं, दोन लवंगा आणि दोन वेलच्या टाकून ठेवायच्या. ते पाणी चार दिवस नव्हे दहा दिवस तुम्ही वापरा, ते पाणी पवित्रच होतं. जे काही आपण टाकणार आहोत ते शास्त्रशुद्ध पद्धतीचं असतं आणि दैविक शक्तीच असते त्यात धारण. तर लक्षात आलं असेल तुमच्या काही गोष्टी कशा करायच्या, कशा स्वरूपात करायच्या. आणि त्याच्यानंतर लास्ट काय आहे ते बघा. तुम्ही जी देवपूजा करून झाल्यानंतर अगरबत्तीची राहिलेली विभूती, देवांना वाहिलेली फुले काढायची आणि कचरा पेटीमध्ये टाकून द्यायची. ही सगळ्यात मोठी चूक करता आणि अकरावा दोष ओढून घेता. तो काय असतो, देवांना वाहिलेले फुल, देवांचा जवळ स्पर्श केलेले फुल जर तुम्ही डस्टबिनमध्ये टाकत असाल तर त्या डस्टबिनमध्ये किती प्रकारची घाण असते, तिथून ती कचरा ठिकाणी जाते. असं न करता ते फूल आणि अगरबत्तीची विभूती एका पिशवीमध्ये साठवून ठेवा. तुम्हाला जर खड्डा बाहेर करता येत नसेल बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या लोकांना, तर त्यांनी वाहत्या पाण्यात आठ पंधरा दिवसातून तर निश्चितच टाकू शकता. रोजच्या रोज राहिलं महिन्यातून एकदा, नसेल तर तुम्ही तुम्हाला जमेल दोन महिन्यातून तेव्हा टाका, परंतु ते कुठेही इकडे तिकडे न टाकता एका ठिकाणी साठपा करा. गावाकडे राहणाऱ्या लोकांनी काय करायचं, तर तुम्ही फुलांच्या झाडाखाली ह्या गोष्टी टाकू शकता किंवा एक डबरा काढायचा एका साईडला आणि रोज त्या डबऱ्यात त्या गोष्टी ठेवून द्यायच्या. कुठलेही गुणदोष लागत नाहीत. केलेली पूजा महाराजांच्या चरणापर्यंत सफल होते. जी काही आपण मनापासून करतो तेही सफल होते. पूजेचे महत्व लक्षात आले असेल तुम्हाला. देवांना आंघोळ घातलेले पाण्याचे काय करायचे, देवांना वाहिलेली फुलं दुसऱ्या दिवशी काय करायची, देवांना कोणत्या हाताने स्पर्श करायचा, कोणत्या हाताने पाणी ओतायचं, सगळे नियमावली मी तुम्हाला दिंडोरी प्रणित मार्गातील सेवा मार्गातील सांगितल्या गेल्या आहेत. त्या तुम्हाला स्पष्ट करून सांगितलेल्या आहेत. कारण काय आहे की प्रत्येकांना माहित नसतं की कशाचा दोष कशा स्वरूपात लागता. म्हणजे तुम्ही सगळे देवपूजा करताय पण ह्यातला कुठली ना कुठली तरी शंभर टक्के चूक तुमच्या हातून होत असणार आहे आणि तुमच्या घरात काही ना काहीतरी स्वरूप निगेटिव्हिटीचे स्वरूप होत असेल. मला कमेंटद्वारे निश्चितच सगळ्यांनी सांगा. तर जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही प्रत्येकाने आपल्या व्हिडिओला श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. तुमचे काही प्रश्न असतील ते कमेंटद्वारे विचारा, त्यांच्या त्याचे निश्चितच निवारण मी करणार, शंभर टक्के करणार. श्री स्वामी समर्थांना अनुसरून सांगते, प्रत्येकाचे गुणदोष काही ना काही तर लागू असतात, प्रत्येकांना संकटे असतात. प्रत्येकाने जर आपल्या केंद्रामार्फत जर मांडले गेले कुठेही न लाजता तर तुमचे प्रश्न सद्गुरू श्री स्वामी समर्थांना अनुसरून सेवेकरी सोडवत असतात. अभ्यास झालेला असतो या मार्गात, म्हणूनच सेवा ह्या कोणत्या प्रकारच्या असतात, कशा प्रकारच्या असतात, त्या सेवा कुणाला दिल्या पाहिजेत, कोणत्या स्वरूपात दिल्या पाहिजेत हे प्रत्येकाला माहीत असतं. तुम्ही जाणकार सेवेकडून सेवा घ्या, ह्या सेवा प्रज्वलित करा. प्रज्वलित म्हणजे त्या स्वरूपातच करा आणि अनुभव घ्या. कुठल्याही घरात आपल्या प्रत्येकाच्या घरात एक ना एक तरी व्यक्ती नास्तिक असते, त्या नास्तिकाला आस्तिक कसे करायचे हे सद्गुरू स्वामी समर्थ महाराज करत असतात. परंतु तिथवर पोचायचे खूप मोठे पाव पल्ला असतो. तुम्ही एक पाऊल टाकून बघा, दहा पावले महाराज तुमच्याकडे टाकणार आहेत. तर तुम्ही अशा स्वरूपात जर सगळ्या गोष्टी करत राहिला तर बरेचसे प्रश्न तुमचे इथेच सुटले जातील. तुम्ही देवपूजा मनापासून करा, चांगल्या स्वरूपात करा, सगळ्यांनी माऊली बाळगूनच करा. भले तिथं तुम्हाला अर्धा तास लागेल तर एक तास लागेल, परंतु देवपूजा ही शास्त्रशुद्ध पद्धतीनंच करा, नाहीतर नाही केली काही हरकत नाही. कारण असे पण तुम्ही गुण दोष अंगावर ओढून घेताय, घरावर ओढून घेताय, न करताही तो नॉर्मल दोष असतो, तो घेतला तर काय हरकत आहे. म्हणजे जे भोग भोगावे लागतातच असेही करून ते दोषित होऊन का करताय, मग न केलेलं बरंच ना. अशा स्वरूपात जर तुम्हाला काही गोष्टी जर शंका शंका असेल तर कमेंटद्वारे विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.